शिंदेकडे जाणार, शिंदेकडे जाणार, शिंदेकडे जाणार. कालपासून सुरू भाजपकडे जाणार, भाजपकडे जाणार, भाजपकडे जाणार. खैरे साहेब आमच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते, संभाजीनगर जिल्ह्याचे ते पालक आहे. आम्ही सगळे तरुण कार्यकर्त्यांना सांभाळण्याचं काम त्यांनी सातत्यानं केलेलं आहे. विरोधकाकडून नाही, तुमच्या चॅनलकडून विरोधक कोणी काय बोल, कोणता विरोधक बोला सांगा.
मग तुम्ही
चला, शिंदे गटाचा एखादा माणूस बोलला का?
रावसाहेब दानवे बोलतायत,
ऐकून घ्या, शिंदे गटाचा एखादा माणूस बोलला, भाजपाचा एखादा माणूस.
भाजपची बोल,
आता सुरुवातीला शिंदेकडे जाणार, शिंदेकडे जाणार, शिंदेकडे जाणार. कालपासून सुरू भाजपकडे जाणार, भाजपकडे जाणार, भाजपकडे जाणार. रावसाहेब दानवे काय बोलले?
पूर्वाश्रमीचे भाजपचे आहेत अंबादास दानवे.
अरे मी तीस वर्षानं शिवसेनेचं काम करतो, मी वीस वर्षानं जिल्हा प्रमुख आहे.
नाही, त्यांचं म्हणणं असं आहे की तुमचे आणि भाजपचे विचार जुळतायत असं त्यांचं म्हणणं आहे.
त्याच्यामुळे काय मुद्दा आहे?
म्हणजे एकंदरीतच अप्रत्यक्ष निशाणा साधलाय त्यांनी.
विचार जुळतात. <clears throat> Shiv Sena आणि भाजप तर पंचवीस वर्षांना अलायन्स होते ना, त्यामुळे शिवसेना आणि भाजपचे विचार सारखे होते. सारखे म्हणजे एका विचाराने आम्ही लढत होतो. त्याच्यामुळे काय झालं का आम्ही काय एक झालो काय? आमचं आमचं स्वतंत्र शिवसेनेचं. आम्ही काय भारतीय जनता पार्टीच्या बरोबर होतो मग काय भाजपमध्ये गेलो का? आम्ही शिवसेनेची आमची स्वतंत्र विचारसरणी, स्वतंत्र धारा आहे, स्वतंत्र बाणा आहे आणि त्या बाण्यानेच आम्ही चाललेलो आहे.
चंद्रकांत चंद्रकांत खैरेंच्या प्रचारात कधी कधीपासून उतरताय?
दानवे साहेब थेट दानवे साहेब.
मी उतरलेलो आहे प्रचाराला. अजून दीड महिन्याचा काळ आहे. संभाजीनगर जिल्हा छोटासा आहे, चार दिवस आठ दिवस लागत नाही प्रचार करायला. आठ दिवसात सगळा जिल्हा ढवळून काढता येतो आणि माझ्यात तेवढी क्षमता आहे. आणि मी ऑलरेडी मागच्या आठवड्यातच जवळपास शंभर गावांचा दौरा करून झालेला आहे माझा. फार मोठा मतदारसंघ नाही, आठ दिवसात सगळा प्रचार कंप्लीट होईल. आमच्याकडे संघटनात्मक ढाचा आहे, इथं बसून सगळ्या गावाच्या बूथपर्यंत प्रचार करता येतो. ही शिवसेनेची ताकद आहे. त्यामुळे असं काही नाही की फिजिकली आपण गेलो पाहिजे तिथं, पण तरी मी मागच्या आठवड्यामध्ये जवळपास नव्वद गावांचा दौरा केला आहे. मी कुठेही नाही, मी शिवसेना या विषयाचा प्रचार केला आहे आणि आणखी पुन्हा करणार आहे. आणि मला महाराष्ट्रात फिरायचं आहे आणखी सगळीकडं. स्टार प्रचारकाच्या यादीमध्ये मी आहे, त्यामुळे मी महाराष्ट्रात स्वतः फिरणार सगळीकडं.
सर, खैरे आणि तुमच्यातले मतभेद जे होते ते पूर्णपणे मिटलेले आहेत का? की आणि चंद्रकांत खैरे यांनी निवडून येण्याची किती हे आहे?
हे पहा, कोणतेही मतभेद नव्हते. त्यांनी तिकीट मागितलं होतं, मी तिकीट मागितलं होतं, एवढाच विषय. तिकीट जर दोन जणांनी तीन जणांनी मागितलं म्हणजे मतभेद असतं नाही. खैरे साहेब आमच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते, संभाजीनगर जिल्ह्याचे ते पालक आहे. आम्ही सगळे तरुण कार्यकर्त्यांना सांभाळण्याचं काम त्यांनी सातत्यानं केलेलं आहे आणि आजही आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली संभाजीनगरात काम करतो.
याचना नहीं अब रण होगा असं सूचक वक्तव्य काही वेळापूर्वीच तुम्ही केलं होतं.
महायुतीने अजूनही आपला उमेदवार त्या ठिकाणी जाहीर केलेला ए बाबा.
नेमकं रण म्हणजे तुम्ही स्वतः रणांगणात उतरणार आहे काय हे?
हो, मग पक्षाच्या मला असं वाटतं उद्धवजी ठाकरे साहेबांचे विचार, उद्धवजी ठाकरे साहेबांचे हात मजबूत करण्यासाठी मला असं वाटतं, कारण पक्षाविषयी काही सांगतात ना लोक, भाजपला मॅनेज झाले, याला हे झाले, त्याला ते झाले, आणि म्हणून आम्ही काय शिवसेना काय भीक मागणार आहे काय? शिवसेना लढणारी शिवसेना, त्याच्यामुळं.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.